नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मंगळवार, आज पौर्णिमेचा दिवस आणि खास म्हणजे आज हनुमान जयंती आहे, हनुमानाचा जन्मदिवस आहे. मित्रांनो, आजच्या दिवशी तुम्ही या ठिकाणी एक हनुमानाच्या नावाने एक दिवा अवश्य लावा. याने तुमच्या घरात धन धन लाभ होईल, घराच्या कटकटी अडचणी वादविवाद संपतील आणि प्रत्येक समस्या संकटांचा नाश होईल. तुम्हाला फक्त हनुमानाच्या नावाने तुमच्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे. हा दिवस खूप पवित्र आणि खूप मोठा दिवस मानला जातो. हनुमानाची जयंती आहे म्हणजेच हनुमानाचा जन्मदिवस. तुम्हाला एक तेलाचा किंवा तुपाचा कोणताही कसाही दिवा घ्यायचा आहे. तो दिवा तुम्हाला संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस सहा सात वाजेच्या दरम्यान तुम्हाला तो दिवा तुमच्या घराच्या बाहेर डाव्या बाजूला लावायचा आहे. जेव्हा तुम्ही दिवा घेऊन घरातून बाहेर जाल आणि तुमचे तोंड, तुमचा चेहरा घराच्या बाहेरच्या दिशेने असेल, जेव्हा तुम्ही बाहेर बघत असाल तेव्हा तुमच्या डावा हात ज्या बाजूला असेल, जी डावी बाजू असेल त्या बाजूला तुम्हाला दिवा लावायचा आहे. आणि घरात येताना जी तुमची उजवी बाजू असेल त्या बाजूला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तुपाचा लावू शकतात किंवा तेलाचा लावू शकतात, कापसाच्या वातीचा, धाग्या दोऱ्याच्या वातीचा, कोणताही कसाही दिवा तुम्हाला हनुमानाच्या नावाने लावायचा आहे. आता हनुमानाच्या नावाने कसा लावायचा, तर दिवा लावल्यानंतर तो दिवा पेटवून, घरातूनच पेटवून बाहेर घेऊन जायचा आहे. फक्त दिवा डाव्या बाजूला ठेवताना तुम्हाला नाव घ्यायचं आहे, श्री हनुमान नमस्तुते, श्री हनुमान नमस्तुते, एवढं एक नाव घ्यायचं आहे, श्री हनुमान नमोस्तुते. याने तो दिवा हनुमानाचा दिवा होईल आणि हनुमान त्याने प्रसन्न होतील, तुमच्या घराचे रक्षण करतील. तर नक्की हनुमानाच्या नावाने आजच्या दिवशी, हनुमान जयंतीच्या दिवशी तुमच्या घराबाहेर एक दिवा नक्की लावा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.